Hello friends, Aradhya with mom या माझ्या ब्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत टिकुजिनीवाडी. सो आता आम्ही आहोत वाशी रेल्वे स्टेशन आणि आमची जर्नी असणार वाशी टू ठाणे. हे बघा, आम्ही ठाणे स्टेशनच्या बाहेर आलेले आहोत. ठाणे स्टेशन मी इथे फर्स्ट टाईम आली आहे. आणि बघा, Thane is my favourite city now. आणि आता आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहोत. आणि मी तर खूपच एक्सायटेड आहे टिकुजिनीवाडीला जायला, because तिथे वॉटर पार्क पण आहे, अम्युजमेंट पार्क पण आहे, डायनासोर पार्क पण आहे, अजून खूप काय काय आहे. So I am interested very much. So बाकीचं तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे की पुढे काय काय आहे. तर this is Tikujiniwadi gates entrance. So beautiful, wow, किती सुंदर आहे. आणि इथे एकदम नेचर, एकदम गावात आल्यासारखी फील येते, कारण की इथे खाटी असं बोलतात मराठीमध्ये, आम्ही कोकणात, तर हे इथे आहेत बघा. आणि हा आहे मेन एंट्रन्स. बघा, हे सगळं किती सुंदर दिसतंय. अँड पहिलं आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करून नाही आलेलो, सो आम्ही इथे करणार आहोत ब्रेकफास्ट. आणि ह्याची खासियत काय माहिती आहे या हॉटेलची? Tree top restaurant. Tree top म्हणजे सगळ्या झाडांच्या वरती एका साईडने तुम्हाला वॉटर पार्क दिसणार, एका साईडने डायनासॉर पार्क. तसं आहे, मस्त आहे हे सगळं. आज हे बघा, हे हॉटेल तुम्ही बघू शकताय, इथून वॉटर पार्क दिसतंय. अँड तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे वॉटर पार्क. असं वॉटर पार्क म्हणजे बेस्ट आहे असं theme park. I love this theme park. आता हे बघा, तोपर्यंत आम्ही नजारे एन्जॉय करत होतो जोपर्यंत आमचा मेन्यू येत नाही. तर आम्ही ऑर्डर काय केलेलं, ओनियन उत्तप्पा, मसाला डोसा आणि साधा डोसा, हे सगळं आम्ही ऑर्डर केलेलं. साऊथ इंडियन, सगळं साऊथ इंडियन ऑर्डर करतो आम्ही. आणि ब्रेकफास्टला सँडविचेस आणि साऊथ इंडियन फूडच होतं तिथे.
तर इथं खूप पिकनिकचे पण मुलं आलेत आणि तुम्हाला ट्रिप वगैरे करायची असेल ना, बेस्ट जागा आहे ही ट्रिप करायला, कसली तरी ट्रिपमध्ये जायला. सो इथे आमचा ब्रेकफास्ट आलेला आहे आणि मी ऑर्डर केला आहे साधा डोसा आणि मम्मीने ऑनियन उत्तप्पा आणि माझ्या पप्पांनी मसाला डोसा. सो मी खरं सांगू गाईस, इकडचं फूड होतं ना अमेझिंग, इतकं टेस्टी होतं ना, मला आवडलं, घराची चव एकदम. तर माझं आता खाऊन वगैरे झालेलं आहे आणि मी जस्ट परत एकदा that same view बघायला आलेली आहे because I am very excited. माझी एक्साइटमेंटला काय माहीत, no limits for my excitement now. So he slide आहे बघा, जायंट स्लाईड. आणि एक गोष्ट सांगू, जे सगळ्यात वर एक बकेट आहे ना छोटंसं, त्याच्यावरून पाणी पडतंय. हे म्हणजे मी जेव्हा चढणार आहे ना तर सगळं डोक्यावर पडणार आहे. सो ओ my God, बघा किती क्राऊड आहे बाहेर, इतकी गर्दी. पण ॲक्च्युअलमध्ये आम्ही दुपारी जाणार आहोत म्हणून इतकी गर्दी नसणार. सो चला, आता इथे पिकनिकचे खूप मुलं आलेत बघायचं तर, कारण की सगळ्या स्कूल्सची पिकनिक इथे जाते because it's a beautiful spot to see. And आता वॉटर पार्कचा मेन एंट्रन्स आहे, वॉटर पार्कची इथून एंट्री होणार आहे आणि I am very excited to go inside. So चला, आता इथे स्पेसिफिक लॉकर्स दिले आहेत, कॉस्ट्युम पण घेऊ शकतात. लहान मुलांसाठी टायर आहेत, कारण की लहान मुलं जरासे बुडू शकतात, कारण इथं पाणी हाय लेवलवर असतं इकडचं आणि थंड पण असतं. ओ let's go inside. आता इथे आहे हा एंट्रन्स, जिथे म्हणजे एकदम स्लाईड असतात, स्लाईड पण असतात आणि वेव पूल. वेव पूल म्हणजे टायरमध्ये बसायचं असतं, जसे हे मुलं करतायत, आणि फुल एन्जॉयमेंट करायची असते इथे. सी, हे बघा, आता मी पण रेडी आहे माझं स्विमिंग कॉस्ट्यूम घालून.
ॲक्च्युली मी पहिले स्विमिंग क्लासेसला जायची तेव्हाच स्विमिंग कॉस्ट्युम आहे. हे लॉकर आहे आणि इथून आपल्याला की घ्यायची असते आणि ही की घेतल्यानंतर आपल्याला आपलं लॉकर खोलायचा असतो आणि काय हरवलं तर त्यांच they are not the in charge of it. Okay, so हे बघा, हे वॉटर पार्कला मी आलेली आहे आणि सो इतकं थंड पाणी होतं, इत इतकं ऊन तरी मला का थंडी वाजत होती, इतकं थंड पाणी. हे बघ, इथून वरून सगळीकडून पाणी होतं आणि ही स्लाईडवर मी ऑलमोस्ट एकदम मजा येते या स्लाईडवर पण, कारण की पाणी अर्ध्या जागेवरच भरलेलं आहे. अँड बघा आता हे सगळं आहे इथे. सो ती स्लाईड बघा किती मोठी आहे. ओ my gosh. नाव इथे माझे पप्पा पण स्लाईड करणार आहेत. So see how he slides. The best slide ever he had in this water park is this. And बघा आता हे अलग अलग स्लाइड्स आहेत, पण या स्लाइड्सवर आल्यावर माझं काय झालं माहिती आहे, पाणी खूप उंच होतं, माझ्या नाकात वगैरे पाणी जात होतं. सी आता इथे मी आहे आणि ही स्लाईड जराशी हा भीती वाटत होती जायला, कारण की ना ती एकदम स्ट्रेट डाऊन होती, म्हणजे अशी पण नव्हती कर्व वगैरे, स्ट्रेट डाऊन. अशा स्लाईड्सवर मला खूप भीती वाटते कारण की that was straight down and I was very scared, म्हणून मी तिथे बसलेली होती रिअली. नंतर माझे पप्पा आले मला पकडायला आणि वरून पाणी पडलं माझ्यावर डायरेक्ट, कारण की मला खूप भीती वाटते म्हणून माझे पप्पा मला घ्यायला आले, कारण की मागच्या स्लाईडने जे केलेलं ना त्याच्यामुळे मला भीती वाटत होती. सो मी स्लाईड केलेली आहे आणि it was not too scary, it was good. आणि हे बघा इथे जाताना the most dangerous आहे, कारण की इथे पाणी आहे सगळं, म्हणजे कानात वगैरे पाणी गेलं तर सगळीकडे वरून पाणी आहे, खालून पाणी आहे. आणि हे what waterfall आहे. बाय मिस्टेकली मी वॉटर पार्क बोलणार होती, कारण की आम्ही तिथे आहोत. आणि किड्स पूल आहे इथे साईडलाच, जो जास्त गहरा नाही आहे, पण पुढे पुढे ऑलमोस्ट सिक्स्टीन फीटपर्यंत आहे, four feet, five feet, six feet तसं.
तर मी एन्जॉय करत होती इथे, बट हे बघा आता मी आणि माझी मम्मी फोटो काढणार आहे ती. सो मला तर मी बी लाईक मला एकदम थंडी वाजत होती. सो मी बाहेर पडली आणि जेव्हा वॉटर पार्कच्या पाण्यामध्ये आपला पाय असतो ना, तेव्हा ओ my God असा पाय धरल्यासारखा वाटतं एकदम थंड थंड. सो आता ओके, आता मी बसलेली आहे, नॉर्मली बसली आहे मी, उतरली मी. सो काय झालं माहिती आहे, एक जोक. माझी मम्मी होती इथे वॉटर पार्कमध्ये आणि मी इतकी थंडी सहन करते आणि इतकी थंडी वाजत होती आम्हा दोघांना. जे जे पाण्यात उतरले यार, ओ my God, एंट्रन्समधून बाहेर पडताना सगळे कुडकुडून बाहेर पडत होते. आता ही स्लाईड आहे. आता मी आणि माझी मम्मी एकत्र स्लाईड करणार आहोत. The fun. आज माझ्या मम्मीला भीती वाटत होती. I accompanied her. Oh oh my God, now the blockbuster starts. We sweek. And as she got very too much scared, and see one more. And he पूर्ण वाकडी गेली. ओ भाई, मला तर मजा येत होती स्विमिंग पूलमध्ये, का काय माहीत. आता पुन्हा स्विमिंग करू नाही शकत मी, कारण की I don't know. पण मी नॉर्मल पाय टेकून जराशी स्विमिंग करत होती, जराशी. ॲज इथे oh my God, what's going on? Okay, तर हे आहे वेव पूल आणि लिटरली हे पाणी होतं ना इतकं म्हणजे गहरं होतं, मी टायर लावून पण इतकं घाबरत होती, इतकं गहरं होतं पाणी. बघा पाण्याची गहराई, ओ my gosh, खूप गहरं होतं पाणी इकडचं. Then I understood की काही नाही आहे, काय पण गहरं नाही आहे. जसंच मा माझ्याकडून चुकून जरासा मध्ये टायर सुटला होता उठताना, आणि मी उठत होती ना तेव्हा पहिलं माझ्या पप्पांनी टायर काढला, नंतर मला समजलं की डीप नाही होतं जास्त. नंतर मला पहिलं माझा पायच पोचत नव्हता, म्हणून भीती वाटत होतं खूप. आणि बघा इथं असं फुल राऊंड मारायचा होता. हे बघा बघा आता हा टायर कसा काढायचा आणि मी पहिलं कसं जाऊ हे मला कळत नाही. आता बघा हां, माझं खूप गहरं आहे, मला कळत आहे. आता मी असं गेली आहे म्हणून मला भीती नाही वाटत आहे, कारण की मी खाली पाय लावूनच चालली आहे. आणि गहरं नाही आहे अजिबात, वाटतच नाही आहे.
And see this, मोठ्या मुलांना नीट जमणार. This activity is not for kids I think, because कोणी हे किड्समध्ये करू नाही शकत आहे, लाईक मी. ओके, नाव हे बघा, इथून जायचं आहे बाहेर आणि हे ते किती पाणी पडणार आहे डोक्यावर वगैरे. अँड मेनली हे सगळं पाणी फ्लोरिंगचं आहे. सो हां, हे बघा आता हे बकेट कसं पडणार आणि हे माझ्या एकदा डोक्यावर पण पडलं आहे. खूप खूप जोराचं लागतं पाणी जेव्हा पडतं ना इकडचं. बघा किती सुंदर आहे हा नजारा, म्हणजे व्ह्यू. ओ my gosh. इथं टोटल दोन आहेत असे बकेट्स, वॉटरफॉलिंग बकेट्स. आणि हे आहे टोरा टोरा. अम्युजमेंट पार्कमध्ये आल्यानंतर फर्स्ट आहे टोरा टोरा, पण हे लहान मुलांसाठी नाही होतं. सो ओ my gosh. आणि now see, I am enjoying the nature. मी बसते या झाडावर. माय ट्रायल्स यार, सो स्कॅरी वाटतो, तितका छोटा नाही आहे. Now okay, what's that? हा नजारा किती सुंदर आहे. अँड ह्याच्यात मी बसली आहे, है ना. So this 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 is the beauty, the beauty of nature. म्हणजे मी वरून एन्जॉय करत होती जेव्हा मी बसली नंतर. I be like, oh wow, I am enjoying the beauty of nature. See this. Now me and my dad are going up, and this was not even scary. It was the best experience I ever had. As मतलब जेव्हा त्यांनी असं लिफ्ट अप केलं बघा, आता ते असं वर घेणार, तेव्हा मला मजा येत होती, कारण की सगळा नजारा दिसत जो होता ना, ओ गॉश, इतका सुंदर. म्हणजे पूर्ण टिकुजीनी वाडी दिसत होती तिथून, डायनोसॉर्स पार्क दिसत होता, अजून खूप काय. ओ my gosh, मला तर या राईडमध्ये मजा आली. अँड ॲज मला हाईटची भीती आहे, नंतर माझी भीती जाते हळूहळू. तर यार किती एन्जॉईंग राईड होती. अँड आफ्टरवर्ड्स मला वाटत होतं ही राईड दोन चार वेळा करू, मस्त होती ride, best ride ever. So And वाटत होतं की ही राईड थांबायलाच नाही पाहिजे, इतकं चांगलं होतं यार हा experience. Wow wow wow, amazing, brilliant. Now I think उतरायचा time झाला आहे. I think extinct ॲनिमल्सला बघायचा टाईम झाला आहे, मीन्स डायनोसॉर्स. हे ॲनिमल्स यार हलत होते आणि मला त्यांच्या जवळ उभे राहायचे का इतकी भीती वाटत होती का माहीत. का तिच्या मम्मी ना कुठे मोबाईल वगैरे घेऊन जात होती ना, तो डायरेक्ट तिथेच तोंड करायचा बघा. सो मला खरं वाटत ना, आणि ह्याचा आवाज so scary, oh my god, oh my god, मला ते भीतीच वाटत होती. अँड the way तो आपले आईज बंद करत होता, उघडत होता, रोटेट करत होता. Oh my gosh, so scary. And डायनासॉरसोबत इथे खूप काय काय आहे. हे म्हणजे चिंपॅन्झी असणार, अजून स्नेक पण असू शकतो I think. म्हणजे सगळे एक्सटिंक्ट ॲनिमल्सचा अल्बम आहे ते, म्हणजे सगळे एक्सटिंक्ट ॲनिमल्सला इथे परत आणलं गेलं आहे रोबोटिक्समधून. ए वाव, सो ब्युटिफुल. अँड त्याची जी एकदम शेपूट हलत होती ना. So this is gorilla, gorilla right? हां. अँड गोरिलासची एक आदत, ते ब्लॅक असायचे आणि त्यांचे दात ते हमेशा समोर ठेवायचे आणि there signature style आहे आपले हँड्स चेस्टवर मारत बसायचे, कोणी बघतंय करा. आणि हा सगळ्यांना बघून घुरतो. आणि my dad was not afraid and see the it's me afraid to go. खूपच भीती वाटते मला. अँड सी this, and हे बघा हा डायनासॉर यार. आणि हा dinosaur best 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 ever, कारण की हा हलत नाही होता. सो गुड, हा जास्त हलतच नाही होता. Anaconda, the most dangerous and extincted snakes ever. And थोड्यांना वाटतं की हे अजूनही जिंदा आहेत, right? But Titanoboa is dead. जो सगळ्यात मोठा होता. अँड सी, अरे मी ह्याच्या तोंडात हात घालायला तयार होती, कारण की मला ह्याची भीती नाही वाटत होती. Not scary, इतका स्केरी नाही होता. <clears throat> <coughs> And so a but I remembered one thing, normal snakes have green green. आणि हे बघा, मी इथे परत अम्युजमेंट पार्कला आली आणि ही राईड मला घ्याय घ्यायची मजा येते, खूप मजा येते. आणि जसं जसं मी कॅमेऱ्याकडे जाते मी एक ना एक पोज मारते. The best. हे लहान मुलांसाठी होतं तरी मला तिथे बसायला आवडलं, सो मी बसली. अँड आफ्टरवर्ड्स यार म्हणजे एकदम असं वाटत होतं, मस्त फिलिंग येत होती. पुन्हा टिकुजीनीवाडीचा फुल सर्कल एन्जॉय करत होती मी. अँड आफ्टरवर्ड्स मला हेलिकॉप्टरमध्ये का बसायचं आहे, का का का? आणि माझा हेलिकॉप्टर खाली जातोय, कधी वर जातोय, कधी खाली जातोय. अँड he ride the best आहे, कारण की मी जरा पण घाबरली नाही आहे राईडमध्ये. इतकी कोणी नाही घाबरणार. चांगली होती राईड, पण मला आवडली. And after I am so bored. So ना कधी कधी राईड्स जास्त करायला मजा येते आणि कधी कधी थोडे राईड जेव्हा हळू जातात तेव्हा बोर होतं मला खूप. आणि बघू शकतात या राईडची स्पीड गाईस, पण लिटरली ही लांबून तशी दिसते. काय झटके द्यायची यार, dangerous. Now I think it's time to give the next ride a chance. अरे आणि ही राईड इतकी मोठी होती, मला ट्वेल्वपेक्षा जास्त सर्कल्स करवले. आणि हे काय आहे? Gosh, oh my gosh. आणि इथं सगळी स्कूलचीच मुलं होती. You can see now. I don't think की आम्ही कुठे जाऊ, पण just exploring is the best idea. So हे घोडा आठवण आला का कोणाला? हा घोडा तेव्हाचा घोडा आहे, म्हणजे लहानपणी एक मेला लागायचा तेव्हा एक घोडा असायचा, पण हा घोडा ॲबनॉर्मल होता एकदम. हा हलत होता असा, जरा स्प्रिंग लागलेली I think, म्हणून असा हलत होता, स्ट्रेट नाही. बघा सगळे तसेच हलतायत. अँड the experience, मला वाटत होतं की मी रिअल हॉर्स राईड करते, बट फरक तर आहे ना. And go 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 go.
आणि यार किती कमी स्पीड होती ह्याची. Oh my gosh, dangerous. And मला यार या राईडमध्ये मस्त एक्सपिरियन्स येत होता. Best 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 ever ride. ते तुम्ही सगळ्यांनाच म्हणते, पण सगळे चांगले आहेत, कसली पण वाईट नाही राईड ह्यांच्यातून. Oh my gosh, I am obsessed. कारण की टिकुजी वाडी फक्त वन थाउजंड रुपीज भरले आणि त्याच्यामध्ये इतकं सगळं फ्री करवत आहेत. So wow. And ह्याच्यात खरं सांगू, मी पण होती या रोलर कोस्टरमध्ये, because I am not scared you know. And मस्त मजा येत होती या रोलर कोस्टरवर. आणि मलाच अशा ॲडव्हेंचरस थिंग्समध्ये खूप मजा येते. I don't know why. बघा, उंच होती खूप, तरी माझी भीती या पळाली होती. आणि मी आहे सेकंड टप्प्यात. Oh my god, oh my god, हे जी फास्ट स्पीडमध्ये उतरली आणि गेली ना यार, the most scary experience I ever had. बघा, so fast ever. Oh my gosh, it's so fast. This caterpillar is moving too fast, I think. I I think so. Now I am very bored, huh? Understood. <laughs> I was saying to the ride. आणि आता यार माझा कं कंटाळा येतोय मला खूपच. का माहिती आहे, मी खूप राईड्स केलेत आणि मला कसली तरी आता एकदम अशी ॲडव्हेंचरस राईड करायची आहे. सो ह्या राईडमध्ये ना काय भीती नाही वाटत होती मला, फक्त that's a screaming style. Oh my gosh, बघा बघा बघा, second round, week three and let's go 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 go. Now it's time. We now we will stop stop. पहिलं ना मी छोटी होती तेव्हा मला कंट्रोल करायलाच यायची नाही ही अशी बोट. म्हणजे आमच्या वाशीमध्ये एक मेला लागायचा, त्याच्यात असे बोटिंग्स होते आणि ती एरिया खूप छोटी होती म्हणजे, आणि जसं स्विमिंग पूल असतो ना बेबीजचा तसं होतं. आणि नंतर मी कसं पण ठोकायची कोणाला पण, पण आता मला नीट कळतं की काय करायचं, टर्न घ्यायला, हे करायला, कारण की ना मी ऑब्झर्व करत होती काय करायचं, कसं करायचं. अँड सो हा पूल ना माझ्याकडून नीट नाही चालत होता, का माहिती आहे, जोर लावा लागतं जोराचा. आणि मी वरूनच सगळे राईड्स घेऊन इतकी थकलेली, ओ my God, इतके मी कधी थकली नाही आहे seriously. And now I am a little bit bored, कारण की आम्ही सगळं बघतोय, डायनासॉर किड्स राईड वगैरे वगैरे वगैरे. आणि हिअर मी या कारमध्ये बसली, छान मजा येत होती यार, काय मस्त टर्न वगैरे मारत होती कार, मस्त. आणि मी सगळ्यात पुढच्या कारमध्ये बसलेली, कारण की ना मला लहानपणीपासून एक शौक आहे, म्हणजे पहिल्या राईडच्या पहिल्या ह्याच्यात बसायला मला खूप आवडतं, कारण की ते खूप चांगलं वाटतं, म्हणजे एकदम लीडरशिप क्वालिटीज. आता ही ड्रॅगन राईड आहे, म्हणजे वर जातं खाली जातं. अँड ही बघा, मी हमेशा मध्ये बसते नाही तर साईडला, कारण की मला व्ह्यू नीट येतो तसा. आणि ॲज मी एकदा गेलेली माझ्या गावी शांतवाडी, आणि तिथे एक गार्डन आहे, तिथे पण असंच होतं. अँड मी, माझी बहीण आणि माझा भाऊ होतो, आणि मला भीती वाटत होती इतकं वर खाली. आणि मी बोललो आता आता पप्पा चला माझ्यासोबत. पण नंतर मला कळलं जेव्हा की हे फक्त लहान मुलांसाठी आहे यार. मी घाबरली होती, पण नंतर नंतर मी सवय झाली नीट. आणि नंतर फास्ट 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 करायला बोललं अंकलला, केलं अंकलने लास्ट स्पीडवर घातलं लास्टला. <laughs> आणि ना मला ह्याच्यात खूप मजा आलेली. अंकलने लास्ट स्पीडवर घातलं आणि मी कधी कधी इतकं घाबरायची ना असल्या राईडला, ओ my God. म्हणजे हे बघा, म्हणजे इथे पुन्हा राईड भरायलाच पाहिजे असं काही नाही आहे, म्हणजे नॉर्मली पण घेऊ शकतं, म्हणजे कोणी नाही आहे, फक्त एक मुलं आहे तरीही करतात बघा. म्हणजे सो गुड. म्हणजे वन थाउजंडमध्ये जर तुम्हाला हे सगळं टूर भेटतोय, हे सगळं दिसतंय, तर अजून काय पाहिजे? बेस्ट थीम पार्क आहे व. हे बघा, इथे बसून जराशी रेस्ट पण करू शकतो जर थकलेले वगैरे असाल तर. अँड यार इथे मला लिटरली इतकं थकून, I was very tired, मला झोपायचं मन करत होतं. आणि सी मी इथे इथे मी झोपली आहे.
आणि ना मला मजा येत होती इथे, कारण की पूर्ण गावाचा एक्सपिरियन्स वाटत होता या खाटीवर झोपून. ओ my gosh. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माहिती आहे पुढचा व्हिडिओमध्ये पण मीच आहे आणि पुढचा व्हिडिओ लहान मुलांसाठी the most special आहे, because तो किडझानियाचा आहे. सो हे बघा, इथे एक रोलर कॉस्टर आहे आणि हा roller coaster, oh my God, ह्याच्यामध्ये आज लहान लहान मुलं बसत होती, पण माझ्या हाईटने त्यांना काय वाटलं जे त्यांनी बोलला लहान मुलांसाठी नाही आहे. ओ my gosh, इतकी लहान मुलं बसत होती, मला का नाही बसवलं यार. Cheating dude. See this, एक एक सोडत होते ते आणि डरावना एक्सपिरियन्स झाला असता जरा. सी अँड आफ्टरवर्ड्स ते आठवण आलं, लहानपणी बघायची ना मी मिनी डोरा टोरा टोरा. तर इथे हा व्हिडिओ संपतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो मी तुम्हाला सांगितलंच आहे की नेक्स्ट व्हिडिओ किड्झानियाचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला आमचा पूर्ण सफर करणार आहे. सो.